नमस्कार शेतकरी मित्रांनो, Shetkari Raja या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. मित्रांनो, आज दिनांक आठ एप्रिल, बघूया सात एप्रिलचे कांदा बाजार भाव. सातारा या ठिकाणी तीनशे पंच्याहत्तर क्विंटलची आवक आलेली आहे. बाजारभाव आहे या ठिकाणी कमीत कमी दोनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण पाचशे रुपये क्विंटल आणि जास्तीत जास्त आठशे रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती आहे जुन्नर आळेफाटा चिंचवड या ठिकाणचा कांदा आहे. या ठिकाणी पाच हजार पाचशे शेहेचाळीस क्विंटलची आवक आलेली आहे आणि या ठिकाणी बाजारभाव आहे कमीत कमी तीनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण पाचशे रुपये क्विंटल आणि जास्तीत जास्त एक हजार रुपये क्विंटल. पुढील आहे कराड या ठिकाणचा हळवा कांदा. या ठिकाणी चारशे पाच क्विंटलची आवक आलेली आहे आणि बाजारभाव आहे या ठिकाणी कमीत कमी पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण सातशे रुपये क्विंटल आणि जास्तीत जास्त नऊशे रुपये क्विंटल. पुढील बाजारभाव आहे पुणे या ठिकाणचा लोकल कांदा. या ठिकाणी दोन हजार चारशे पासष्ट क्विंटलची आवक आलेली आहे आणि या ठिकाणी बाजारभाव आहे कमीत कमी चारशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण सहाशे रुपये क्विंटल आणि जास्तीत जास्त आठशे रुपये क्विंटल. पुढील आहे पुणे पिंपरी या ठिकाणचा लोकल कांदा. या ठिकाणी साठ क्विंटलची आवक आलेली आहे. बाजारभाव आहे या ठिकाणी कमीत कमी सातशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण सातशे पन्नास रुपये क्विंटल आणि जास्तीत जास्त आठशे रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती बघूया. पुढील आहे पुणे मांजरी या ठिकाणचा लोकल कांदा आहे. या ठिकाणी तेवीस क्विंटलची आवक आलेली आहे आणि या ठिकाणी बाजारभाव आहे कमीत कमी चारशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण सातशे रुपये क्विंटल आणि जास्तीत जास्त आठशे रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती आहे पुणे मोशी या ठिकाणचा लोकल कांदा. तर या ठिकाणी दोनशे सत्तावीस क्विंटलची आवक आलेली आहे. या ठिकाणी बाजारभाव आहे कमीत कमी तीनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण चारशे पन्नास रुपये क्विंटल आणि जास्तीत जास्त सहाशे रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती आहे पुढील आहे वाई या ठिकाणचा लोकल कांदा. तर या ठिकाणी तेरा क्विंटलची आवक आलेली आहे आणि या ठिकाणी बाजारभाव आहे कमीत कमी तीनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण चारशे पन्नास रुपये क्विंटल आणि जास्तीत जास्त सहाशे रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती बघूया. पुढील आहे अकोले या ठिकाणचा उन्हाळी कांदा. तर या ठिकाणी चार हजार एकशे पंचेचाळीस क्विंटलची आवक आलेली आहे आणि बाजारभाव आहे या ठिकाणी कमीत कमी एकशे एक्कावन्न रुपये क्विंटल, सर्वसाधारण सातशे बारा रुपये क्विंटल आणि जास्तीत जास्त एक हजार रुपये क्विंटल. पुढील आहे राहुरी या ठिकाणचा उन्हाळी कांदा. या ठिकाणी आवक आलेली आहे दहा हजार दोनशे दहा क्विंटलची आणि बाजारभाव आहे या ठिकाणी कमीत कमी शंभर रुपये क्विंटल, सर्वसाधारण सातशे पन्नास रुपये क्विंटल आणि जास्तीत जास्त नऊशे रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती बघूया. पुढील आहे संगमनेर या ठिकाणचा उन्हाळी कांदा. तर या ठिकाणी अठरा हजार सातशे पंचेचाळीस क्विंटलची आवक आलेली आहे आणि या ठिकाणी बाजारभाव आहे कमीत कमी दोनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण पाचशे शहात्तर रुपये क्विंटल आणि जास्तीत जास्त नऊशे एक्कावन्न रुपये क्विंटल. पुढील आहे कोपरगाव या ठिकाणचा उन्हाळी कांदा. तर या ठिकाणी एक हजार बासष्ट क्विंटलची आवक आलेली आहे. बाजारभाव आहे या ठिकाणी कमीत कमी एकशे अठ्ठावीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण सहाशे पासष्ट रुपये क्विंटल आणि जास्तीत जास्त आठशे एकतीस रुपये क्विंटल. धन्यवाद मित्रांनो.